संत श्री घुंगरू महाराज की जय.
अं, बांधकामाला सुरुवात झाली वाटते.
हो ना, पावसा पाण्याच्या जरा असं धामधूम करणं चालू आहे.
नाही हो मामा, ते आपल्या वाडीत मंदिर होणार होतं वाटते ना तिकडं.
हो, पण ते आपल्या हातात काय आहे? सगळं गजानन बाबाच्या हातात आहे बाबा. त्याला जसं वाटलं, त्याच्या मा- इच्छा जशी असली तसं घडून येते सगळं.
नाही, ते जागेच्या ना मोठी जागा बा, तिकडं मोठं मंदिर होते असं म्हणत होते.
मंदिर मोठं काय लहान काय, देवाची कृपेनं सगळं काय होत असते. मंदिर कोणा देवाला का मोठं मंदिर पाहिजे असं आहे का हो? मंदिर लहान मोठं हे आपली भावना. देवाचं काय आहे राव, ते सगळं विश्वच त्याचं आहे ना. पण ते फक्त आपली परीक्षा घेत असते. आपल्या सगळ्या आपल्यासाठी ते सगळं काही व्य- व्यवहार असते ते मोठं मंदिर लहान मंदिर, आणि त्यासाठी किती कोण झटते, कोण किती पुढे येते, हे फक्त परीक्षा पाहण्यासाठी देवाचा खेळ असते सगळा. नाही तर त्याला काय मंदिराची काय मोठ्या जागेची गरज आहे? निर्मळ भावनेने दिलेलं दान, निर्मळ भावनेने दिलेलं पैसा, जागा हेच ते भगवंताला मान्य असते. त्याला काय कोणती जागा पुढं क- घेऊन घ्यायची आहे, कुठं जरी वा हे करायचं असलं तर त्याला काय मोठा खेळ आहे? एका झटक्यात अं, सगळं सॉल्व्ह होऊ शकते. पण भगवंताला माहित आहे ना, आता तिकडं मंदिर झालं असतं तर इकडं जुनं ठिकाण, तिकडं नवीन ठिकाण, भगव भक्त बी सगळे चुकूर मुकूर झाले असते ना. त्याच्यानं ते भगवंतानी जे केलं ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे, बरोबर.
हो हो ते बरोबर आहे हो. नाही तर आणखी मग काही लोक काही इथं इथं पण आरती करा, तिकडं आरती करा, दोन दोन मंदिराचं इथं, कारण की जुनं ठिकाण तर ठेवाच लागलं असतं ना, एकदम थोडी मोडता आलं असतं हे.
जे झालं ते चांगलंच होत असते. जाऊ द्या, चला आपण आता आज अं, पु- घुंगरू महाराजाची पुण्यतिथी आहे ना, चला आपल्याला ते आता तयारी करावं लागेल. चला शोभायात्रा करावं लागेल ना.
हो, आज ज्येष्ठ सप्तमी नाही का? हो चला. आले का हे बाकी मंडळी आले का?
हो, येतात ना ते डॉक्टर साहेब येऊ राहिले इकडे, ते अनिल भाऊ ते सगळ्याला सांगितलेलं आहे, येते येते सगळे. चला बरं, लवकर आपल्याला ते हे करावं लागेल. चला हो डॉक्टर साहेब, झालं नाही का तुमचं फोनवर बोलून? हो, आलो आलो.
गण गण गणात बोते म्हणून लावा अंगाला सामर्थ्याने गजानना.
शांताराम भाऊ, घुंगरू महाराजाची पुण्यतिथी आहे, ते एखादं घुंगरू महाराजाचं गाणं म्हणा.
बरं, घुंगरू महाराज. हा पोरो, मागून म्हणू लागला रे. संत घुंगरू बाबाची याद हो आली, संत घुंगरू बाबाची याद हो आली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली.
संत घुंगरू बाबाची याद हो आली, छान न न न न न घुंगर वाजविली. पाटी लेखन घेऊन ब्रह्म ज्ञान सांगती, पाटी लेखन घेऊन ब्रह्म ज्ञान सांगती, पाषाण रूपी हृदयाला पाना फोडती, पाषाण रूपी हृदयाला पाना फोडती. झाडू हाती घेऊन सर्व गावे झाडली, झाडू हाती घेऊन सर्व गावे झाडली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली. संत घुंगरू बाबाची याद हो आली, छ न न न न न न न घुंगर वाजविली. हिवरा गावी जाऊनी चमत्कार दाखविले, भक्त सीतारामा सीतारुण्या नेले,
भक्त सीतारामा सीतारुण्या नेले.
गावोगावी बाबांची कीर्ती पसरली, गावोगावी बाबांची कीर्ती पसरली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली. संत घुंगरू बाबाची याद हो आली, संत घुंगरू बाबाची याद हो आली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली. ज्येष्ठ शुद्ध सप्तमीला बाबानी आपुला देह ठेविला,
बाबानी आपुला देह ठेविला.
कवठळ गावी बाबांची मूर्ती स्थापिली, कवठळ गावी बाबांची मूर्ती स्थापिली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली. संत घुंगरू बाबाची याद हो आली, संत घुंगरू बाबाची याद हो आली, छ न न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली.
छ न न न न न न घुंगर वाजविली, छ न न न न न न न घुंगर वाजविली.
बोला संत श्री घुंगरू महाराज की जय.